नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सारंग ऑफिसला आलेला असतो आणि तेवढ्यातच बबलू त्याच्यासाठी ज्यूस घेऊन येतो. पण तेवढ्यातच सारंगला कोणाचा तरी फोन येतो. सारंग फोन उचलतो, पाहतो तर काय तो कॉल असतो जगन्नाथचा. जगन्नाथ बोलतो, काय सारंग मेहेंदळे, ओळखलं का, मी जगन्नाथ बोलतोय. तेव्हा सारंग बोलतो, तुमचा आवाज कसं काय विसरेन मी जगन्नाथराव, पण माझी आठवण कशी काय काढली? तेव्हा जगन्नाथ बोलतो, मला फोन करायला तू भाग पाडलंस बाळा, कारण मला असं कळलं की तू अस्मीच्या आईवडिलांची माहिती गोळा करतोयस. अरे इतकी सगळी खाटाटोक करण्यापेक्षा मला एकदा फोन करायचा, मला सांगायचं होतं ना, मी तिच्या पाच पिढ्यांची सगळी माहिती तुझ्या समोर आणली असती, ती हे अगदी खरी खरी. तेव्हा सारंग बोलतो, जसं अस्मीचं सत्य आहे तसं सावलीचं सुद्धा काही ना काही सत्य असेलच की. तेव्हा जगन्नाथ बोलतो, आहे ना, अगदी सूर्यप्रकाशासारखं प्रखर. तेव्हा सारंग बोलतो, बास करा तिचं कौतुक ना जरा बास करा, मी तुम्हा दोघांना बघितलंय माझ्या विरुद्ध, माझ्या कुटुंबाच्या विरुद्ध प्लॅनिंग करताना. कालच ती तुम्हाला भेटायला आली होती आणि ते मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. तेव्हा जगन्नाथ बोलतो, आज मी तुला खरं खरं सांगतो, मला मान्य आहे त्या अस्मीला मी तुझ्या आयुष्यात पेरलं, पण सावलीच्या बाबतीत तसं नाहीये. मी तिला तुझ्या आयुष्यात कधीच नाही पेरलं. अरे तिच्या पत्रिकेतला राजयोगच तिला तुझ्या घरी घेऊन आलाय. आणि आज मी तुला खुलेआम चॅलेंज देतो, ज्या दिवशी सावली खोटी असल्याचा पुरावा तू माझ्या समोर आणशील ना, त्या दिवशी मी अख्ख्या मेहेंदळे परिवाराची नाक घासून माफी मागायला तयार आहे. तयार काय, माफी मागेन. तेव्हा सारंग बोलतो, बरं ठीक आहे, असं जर असेल तर त्या सावलीच्या बाबतीतले सगळे पुरावे मी गोळा करेन आणि तुमच्या समोर आणेन. असं म्हणतच तो फोन कट करतो. इकडे आपण पाहतो तर काय, वारकरी एकनाथाच्या घरी आलेले असतात आणि एकनाथाकडे विनंती केलेली असते की पुढच्या आठवड्यापासून आपल्या गावामध्ये हरिनाम सप्ताह आयोजित केलाय आणि त्यामध्ये जर तुमचे जावई सारंग मेहेंदळे जर आले तर आम्हाला खूप आनंद होईल, प्रमुख पाहुणे म्हणून. ते तर तुमचे जावई आहेत, एकदा तुम्ही त्यांच्याकडे शब्द टाका ना. तेव्हा एकनाथ त्यांना बोलतो, मी शंभर टक्के प्रयत्न करीन, पण ते येतील की नाही हे काय मला सांगता येणार नाही. तेव्हा वारकरी बोलतात, आम्हाला शंभर टक्के खात्री आहे ते तुमचा शब्द खाली पडू देणार नाहीत, कारण सासऱ्याचा शब्द खाली न पडू देणं हे आपल्या संस्कृतीत बसत नाही. तेव्हा एकनाथ बोलतो, बरं ठीक आहे, मी त्यांना विचारून बघतो आणि मगच तुम्हाला कळवतो. वारकरी तिकडून निघून जातात. तेव्हा कानू बोलते, व्हय हो, तुम्हाला काय वाटतं, जावई बापू येतील का? तेव्हा एकनाथ बोलतो, ते मला कसं सांगता येईल, मी एक काम करतो, साऊला फोन करतो आणि तिला विचारतो. असं म्हणत असते सावलीला फोन करतात आणि बोलतात, साऊ तुला ठाव आहे नव, दरवर्षी आपल्या जत्रेमध्ये हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो आणि त्यासाठी माणसं आली होती आपल्या घरी जावई बापूंना आमंत्रण देण्यासाठी. मी तुझ्या घरी येणारच आहे आमंत्रण देण्यासाठी, पण तू सुद्धा त्यांना कल्पना देऊन ठेव. सावली ठीक आहे बोलते आणि फोन कट करते आणि मनातल्या मनात बोलते, अरे विठ्ठला, हे काय नवीन संकट आलं, सारंग सर कसे काय होकार देतील. इकडे आता जयंती विचार करते, समजा ते सारंग सर आले तर त्या दोघांसाठी मला माझी खोली सोडावी लागेल. नाही नाही, मला काय ते जमणार नाही.
असा सगळा विचार करतच ती जोरजोरात थाळ वाजवत बाहेर येते आणि जोरजोरात ओरडू लागते, सुन लो गावालो, ये जयंती की दास्ता. हे भागवत मंडळी स्वतःच्या जावयासाठी, स्वतःच्या लेकीसाठी स्वतःच्या सुनेला खोलीच्या बाहेर काढतायत, हे काय बरोबर आहे का? आणि मग काय, तिचा आवाज ऐकून घरातली सगळी भागवत मंडळी बाहेर येते. सखदेव तिला रोखतो आणि बोलतो, जयंती अगं दवंडी पिटवण्याआधी मी तुला जे काही सांगणार आहे ते जरा नीट ऐक. अगं जयंती जरा विचार कर, एवढा श्रीमंत माणूस, फक्त श्रीमंत नाही गडगंज श्रीमंती असणारा माणूस, अगं तो माणूस तुझ्या खोलीत राहायला येणार आहे. मग खोली सोडून जाताना तो काय मोकळ्या हाताने जाणार आहे का? अगं त्याच्याकडे पैसा हाय, सोनं हाय, नाणं आहे, तो काय घरातून मोकळ्या हाताने निघणार आहे का? तुझ्या हातात शंभर टक्के काहीतरी ठेवणार. आणि मग काही मूर्ख जयंती स्वप्न बघू लागते. ती त्या स्वप्नात बघते की सारंग तिला म्हणत असतो, तर मग जयंती कोट्टलवार भागवत, तुमची खोली ना मला खूप आवडली आणि या खोलीसाठी मी तुम्हाला काही एक द्यायला तयार आहे, पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासाठी भरपूर गिफ्ट्स आणलेत. सावली गाडीतून आणतेस का? तेव्हा सावली गाडीतून गिफ्ट्स काढते आणि सारंगला देते. सारंग ते गिफ्ट जयंतीला देतो आणि बोलतो, जयंती हे घ्या तुमच्यासाठी मेकअपची व्हॅनिटी आणि हे काही दागिन्यांचे सेट्स, पुरतील ना एवढे? तेव्हा जयंती गाडीकडे बघू लागते. तेव्हा सारंग बोलतो, तुम्हाला गाडी आवडली आहे का? ही घ्या गाडीची चावी, आजपासून ही गाडी तुमची. आणि एवढंच नाही बरं का, आजपासून तुम्हाला रूपम कॉस्मेटिक्सचे जे काही प्रोडक्ट लागतील ना ते लाईफ टाईमसाठी तुमच्यासाठी फ्री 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 फ्री. आणि तेवढ्यातच सखदेव तिला भानावरती आणतो आणि बोलतो, जयंती अगं जरा भानावरती ये. जयंती भानावरती येते आणि बोलते, ठीक आहे, मी माझी रूम त्यांना द्यायला तयार आहे, जेवढे दिवस त्यांना माझ्या खोलीत राहायचंय तितके दिवस ते राहू शकतात, पण माझी एक अट आहे. तेव्हा सखदेव बोलतो, काय, कसली अट? तेव्हा जयंती बोलते, जेव्हा आपण मेहेंदळेंकडे निमंत्रण द्यायला जाऊ ना तेव्हा मी सुद्धा येणार, सोबत येणार. तेव्हा एकनाथ बोलतो, बरं सुनबाई ये. आणि हे ऐकून तर जयंती जाम खुश होते. ती बोलते, चला मी जाऊन आवरते, कसं आहे त्यांच्याकडे जायचंय म्हटल्यावर आवरायला पाहिजे, मी जाऊन फेस पॅक लावते, असं म्हणतच ती घरात जाते. तेव्हा कानू बोलते, अहो पण हिला जर तुम्ही घेऊन गेला आणि हिने काहीतरी घोळ घातला तिकडे तर काय करायचं? तेव्हा सखदेव बोलतो, आई अगं काय करणार, आडला हरी आणि गाडविनीचे पाय धरी, आपल्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाहीये, आपल्याला तिला घेऊन जावंच लागणार आहे. असं म्हणतच तिघेही रिक्षात बसतात आणि सावलीच्या घरी येतात. मेहेंदळे मॅन्शनवरती येतात. सावली त्या तिघांना किचनमधून बघते, किचनच्या खिडकीतून बघते, तिला खूप आनंद होतो. ती पळत पळत बाहेर येते. एकनाथाला, सखदेवाला, जयंतीला घट्टाशी मिठी मारते आणि तेवढ्यातच तिथे अमृता येते. त्यांना नमस्कार करते आणि बोलते, चला ना आज चला, असं म्हणतच ती सगळ्यांना आग्रहाने आतमध्ये हॉलमध्ये घेऊन येते. सावली बोलते, तुम्ही बसा, मी तुम्हा सगळ्यांसाठी चहा टाकते. आणि तेवढ्यातच तिथे चंद्रकांत येतो, त्या तिघांची खातिरदारी करू लागतो. तेव्हा एकनाथ बोलतो, ते नव्ह, जावई बापू कुठे आहे, त्यांच्याकडे जरा महत्वाचं काम होतं. चंद्रकांत बोलतो, सारंग होय, तो ऑफिसला गेलाय, येईल येईल, तुम्ही बसा.
तेवढं तर जयंती विचार करते, इतक्या मोठ्या बंगल्यामध्ये आपल्या साऊची कुठली खोली असेल, बघायलाच पाहिजे, नाहीतर त्यांनी तिला अडगळीच्या खोलीत तर ठेवलं नसेल ना. आज तर मी या सगळ्याचा फडशा पाडणारच. इकडे आपण पाहतो तर काय, सावली किचनमध्ये आलेली असते. तिला कळून चुकलेलं असतं की ही जयंती काही शांत बसणार नाही, त्या शंभर टक्के किचनमध्ये येणारच. असं सगळा विचार करतच ती तिचं सामान लपवण्याचा प्रयत्न करू लागते. आणि तेवढ्यातच किचनमध्ये अमृता येते आणि बोलते, सावली अगं हे काय करतेस, सामान बाजूला का करतेस? तेव्हा सावली बोलते, वहिनी तुम्हाला तर माहीतच आहे, जयंती वहिनी आली आहे आणि ती काही शांत बसणार नाही, ती किचनमध्ये शंभर टक्के येणार आणि त्यांना जर कळलं की मी इथे राहतीये तर माझं काही खरं नाही. तेव्हा अमृता बोलते, हो ग, ही गोष्ट तर माझ्या लक्षातच आली नाही, आपण एक काम करूया, हे तुझं सामान आहे ना ते स्टोर रूममध्ये ठेवूया. असं म्हणतच दोघेही सामान उचलू लागतात आणि बरोबर त्याच वेळेला जयंती किचनमध्ये येते आणि तिचा आवाज ऐकून त्या दोघेही लगेच सामान बाजूला लपवतात. जयंती किचनमध्ये येते आणि बोलते, सावळे अगं काय तुझं स्वयंपाकघर आहे, त्या सिरियलच्या सेटवर जसं स्वयंपाकघर असतं ना अगदी तसंच आहे बघ. मी एक काम करते, इथेच बसते, इथेच मला चहा दे. आणि आजचा भाग इथे संपतो. तर एकोणतीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, चंद्रकांत म्हणत असतो, एकनाथजी अहो सांगा ना तुमचं काय काम आहे हे तर तुम्ही सांगितलंच नाही. तेव्हा एकनाथ बोलतो, जत्रेच्या निमित्त आमच्या गावात हरिनाम सप्ताह असतो आणि त्यामध्ये जर जावई बापू प्रमुख पाहुणे म्हणून आले ना तर आम्हाला खूप आनंद होईल. तेव्हा चंद्रकांत बोलतो, एकनाथजी मला तुमचं मन कळतंय, मला माहिती आहे तुमची फार इच्छा आहे की सारंगने तुमच्याकडे यावं, पण मला नाही वाटत की तो तिकडे येईल. I am really very sorry. मला मान्य आहे इतक्या लांबून तुम्ही त्याला आमंत्रित करण्यासाठी आला, पण मला खरंच वाटत नाही की तो यायला तयार होईल. कारण कसं आहे ना, कंपनीचं काम प्रचंड वाढलंय आणि त्या व्यापातून त्याला वेळ मिळेल असं मला अजिबात वाटत नाही. आणि तेवढ्यातच तिथे सारंग येतो आणि बोलतो, एकनाथजी मी यायला तयार आहे, तुम्ही सांगा, मी येतोय तुमच्या कार्यक्रमासाठी. आणि हे ऐकून तर चंद्रकांत सावलीला खूप मोठा धक्का बसतो, पण एकनाथ मात्र खूप खुश झालेला असतो. खरं तर प्रेक्षकांनो, सारंग यासाठी तयार झालेला असतो कारण त्याला सावली विरुद्ध पुरावे गोळा करायचे असतात आणि जगन्नाथने जे चॅलेंज दिलेलं असतं ते हाणून पाडायचं असतं. आणि अशा प्रकारे सावली आणि सारंग गावासाठी निघतात आणि तिकडे गेल्यावर काय काय घडतं, हरिनाम सप्त्यामध्ये काय काय घडतं ते बघणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye bye, thanks watching.